नमस्कार क्रीडा रसिको, आज आपण अ, भरपूर दिवसांनी हा एक अ, व्हिडिओ बनवतोय. नवीन गोष्टी आजपासून सुरू होत आहेत. भारतीय संघाचा पहिला एकदिवसीय सामना आज वॉन्डरर्स जो दक्षिण आफ्रिकेमध्ये खेळवला जाते. परंतु त्या अगोदर सांगायचं म्हणजे दोन हजार तेवीसचा जो वर्ल्ड कप झाला त्यामध्ये आपल्याला फारच कटू आठवणी आहेत आणि या आठवणीला थोडंसं मागे सरून आज ज्या काही गोष्टी सुरू होत आहेत त्या म्हणजे यानंतर पुढच्या येणाऱ्या काही वर्ल्ड कपसाठी दोन हजार सत्तावीसचा जो वर्ल्ड कप होतो आहे साऊथ आफ्रिका, त्यानंतर झिम्बाब्वे आणि नमिबिया या देशामध्ये नोव्हेंबर दोन हजार सत्तावीसला होईल. आणि त्याच्या अगोदर जर सांगायला झालं तर यंदाचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो जून आणि जुलै दोन हजार चोवीसला खेळविला जाणार आहे तो वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशांमध्ये. या सगळ्या गोष्टींची जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर थोडंसं टेस्ट चॅम्पियनशिपसुद्धा बाकी आहे आणि या सगळ्याला अनुसरून भारतीय संघामध्ये किती बदल केला जातोय आणि दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपची ज्या खेळाडूंची बांधणी असेल, नवीन कर्णधार कोण असेल आणि या कर्णधाराबरोबर ते खेळाडू कोण असतील यांची चाचपणी आजच्या एकदिवसीय सामन्यापासून सुरू केली जाते. या अगोदर सांगायचं म्हणजे दोन हजार पंचवीसला होणार आहे तो चॅम्पियन्स ट्रॉफी आणि दोन हजार पंचवीसमध्येच टेस्ट चॅम्पियनशिपसुद्धा खेळवली जाणार आहे. आज भारतीय संघाचा पहिला एकदिवसीय सामना साऊथ आफ्रिका दौऱ्यावर असलेल्या संघाबरोबर होते आणि साऊथ आफ्रिकेच्या वॉन्डर्स या मैदानावरती पहिला एकदिवसीय सामना कर्णधार लोकेश राहुल याच्या मार्गदर्शन किंवा किंवा याच्या क- कप्तानीखाली खेळला जातो आणि दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार आहे तो मार्करम. भारतीय संघामध्ये जर आपण बदल पाया बघायला मिळत आहेत ते बदल कोणते असतील तर सध्या भारतीय संघ आणि भारतीय नियामक मंडळ निवड समिती ही डावखुऱ्या फलंदाजांवरती जास्त विश्वास दाखवत आहे आणि आजच्या सामन्यामध्ये तिलक वर्मा आणि साई सुदर्शन या दोन डावखुऱ्या फलंदाजांचा समावेश करण्यात आलेला आहे. भारतीय संघात ऋतुराज गायकवाड हा एक असा खेळाडू आहे की ज्याचा रेकॉर्ड तोडणं सध्या तरी फार कठीण आहे. त्यांनी एका रणजी सामन्यामध्ये सात षटकार मारलेले होते सलग, असा ऋतुराज गायकवाड आजच्या संघामध्ये आहे. तर दक्षिण आफ्रिके संघामध्ये पाहायला गेलं तर मार्क्रम, क्लासीन आणि मिलर या तिघांवरती दक्षिण आफ्रिकन संघाची पूर्णपणे भिस्त आहे. गोलंदाजाचा जर भर भर पाहिला तर भारतीय संघामध्ये मुकेश कुमार हा एक असा गोलंदाज आहे की जो फार चांगली गोलंदाजी करतोय. म्हणजे तुम्हाला सांगावं वाटेल की भारतीय संघात प्रवीण सिंग सारखा एक गोलंदाज होऊन गेला, त्या प्रकारेच असा एक गोलंदाज बघायला गेला तर मुकेश कुमार आहे.
आफ्रिकन संघाच्याकडे बघायला गेलं तर केशव महाराज आणि आंद्रे बर्जर या दोन खेळाडूंवरती जास्त नजर असते. तर भारतीय संघाचा दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपसाठी संघ बांधणीची सुरुवात आता सुरू होते. भारतीय संघाचा कर्णधार लोकेश राहुल हा एक चांगला कर्णधार म्हणून त्याची आजपर्यंतची सध्याची जी बिरुदावली, जसं भारतीय संघाला एक कर्णधार जो थिंक टँक म्हणून ओळखला जायचा एम एस धोनी, त्याच्यासारखी प्रतिमा जी लाभली आहे ती लोकेश रा राहुल याला. आणि राहुल यावेळेला भारतीय संघाचा या तीन एक एक दिवसीय सामन्यांसाठी कर्णधारपद भूषवतोय. असं सांगायला झालं तर I P एलमध्ये तो एक चांगला कर्णधार म्हणून नावाजलेला आहे. पाहूया काय होतंय आणि पहिल्या एक दिवसीय सामन्यामध्ये भारतीय संघ कसा आपला प्रदर्शन नवीन ठसा उमटवतोय तो सगळ्या नवीन खेळाडूंना घेऊन. तोपर्यंत आपण भेटू. तुम्ही आमच्या चॅनलला बघा, आमच्या चॅनल स सबस्क्राईब करा. V S P sports YouTube चॅनलला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या. धन्यवाद.